हे बघा, काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं विरोधक आता बोंबलतील आमचा निकाल पाहून. तुम्ही का नाही मग कोर्टात जात? उद्या काऊन नाही काउंटिंग करून घेत? तुम्हाला वीस दिवस वाट पाहायची पाळी कशाला आणताय? तुम्हाला ईव्हीएम च्या संदर्भात तुमचा विश्वास आहे, तुम्हाला स्वच्छ तुमचा तुमची भूमिका स्वच्छ आहे, तर मग तुम्ही का नाही करत? आम्ही म्हणतो तर विरोधक आरोप करतील, मग निवडून तुम्ही कसे म्हणू शकता की दोनशे अडुसष्ट पैकी एकशे पंच्याहत्तर जागा भाजपच्या येतात? कशाच्या आधारावर बोलता? कोणत्या कोणते दिवे लावले सरकारने तर या आधारावर तुम्ही बोलताय? आज तीनही पक्षामध्ये प्रचंड मारामारी आहेत, एकामेकाच्या विरोधात उभे टाकलेत, एकामेकाचे कपडे उतरवण्याचं काम झालं, नामुष्की केली एकमेकाची, नाचक्की झाली, लोक तमाशा बघत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये एकशे पंच्याहत्तर जागा भाजपला मिळणार म्हणून आधीच घोषित करणं याचा अर्थ असा आहे की लोकांना तुम्ही लोकांच्या डोक्यात तुम्ही घातलंय सुरुवाती सुरुवातीलाच की आम्हाला एवढेच जागा मिळणार, आणि मग छेडछाड करायला मोकळे झाले तुम्ही. जसं लाडक्या बहीण पुढे आणलेत आणि ईव्हीएमचा वापर करून निवडणुका जिंकल्यात, काय सांगतात लाडकी बहीणमुळे निवडणुका जिंकल्यात. बिहारमध्ये असं सांगितलं दहा हजार रुपये दिल्यामुळे महिला आम्हाला मतदान केले, त्यामागचं हे दाखवायचं कारण वेगळं आहे आणि मागची भूमिका ईव्हीएम मध्ये घोळ करून मतचोरी करून निवडणुका जिंकण्याचा फंडा आहे, हे आता स्पष्ट आहे. जर निवडणुकामध्ये एकशे पंच्याहत्तर सत्तर जागा आले भाजपच्या तर त्याचा स्पष्ट अर्थ असा आहे यांनी बेमानी करून ईव्हीएम मध्ये गडबडी करून हॅकिंग करून यांनी निवडणुका जिंकल्या हे स्पष्ट होईल.
दोन दोन प्रतिनिधी लावून ठेवावे, नाही नंतर आरोप करू नये.
हो, आम्ही ईव्हीएमच्या पुढे आणू तर ईव्हीएम हॅक केल्यावर काय तिथून करणार कोणी? बाहेरूनच करणार. तो रिमोट काय तिथे धरून बसून करतील? आम्ही मशीनकडे बघत राहू आणि मशीनमध्ये काम झालेलं होऊन घेईल, याला काय अर्थ राहील? हॅक करायचं म्हणजे कोणी काय पुढे थोडी जाऊन करता. याला हे बघा, हे पळवाटा आहे, पण जो प्रचंड पैशाचा वापर झाला, सांगितलं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणतायत की वीस वीस हजार रुपये एका एका मताला दिले, वीस हजार रुपये, प्रचंड पैशाचा पुरावा. इकडे कामठीमध्ये तो प्रकार सगळ्यांनी पाहिला, सुलेखा कुंभार यांनी त्या उमेदवारांच्या फार्म हाऊसमध्ये झालेली घटना, करोडो रुपये मिळाले तिथे, करोडो रुपये, तरी कारवाई नाही.